Good morning. नमस्कार. हॅपी नवरात्र. आज तिसरी माळ, आज रंग आहे निळा देवीचा आणि कार्तिकीना पण निळा ड्रेस घातला आहे, राजवीरनी पण निळा ड्रेस घातला आहे. आज कलर ड्रेस आहे, दोघं पण निळा रंगाचे ड्रेस घालून शाळेत चाललेले आहे. हो की नाही? कार्तिकी छान आवरून निळा ड्रेस घालून, राजवीर पण निळा ड्रेस घालून तयार आहे. दोघं पण आज देवीचं दर्शन करून शाळेत जाणार आहे. आपली इथे कॉलनीत देवी बसलेली आहे ना, ते दर्शन करायचं आणि मग स्कूलला जायचं. ओके, चला मग, चलो. चल राजवीर, चप्पल घालून कार्तिक तुझी. देवी कुठे बसलेली आहे? हा, चला मग देवीचं दर्शन करून घेऊ. चला चला, देवीचं दर्शन करा आज. देवीने पण आज निळ्या रंगाची साडी घातलेली देवीला पण. हा, चल राजवीर कुठं, कार्तिकी हो पुढं. कुठे देवी? चला काढा चप्पल बूट, खाली चप्पल काढा. कार्तिकी चल लवकर वरती. दम्मानी चढ. करा दर्शन करा, हात जोडा. हा, हात जोड, हात जोड ना, तिथं जाऊन, तिथून हात जोड ना, जवळ जाऊन जाय दादा. या साईड दोघं पण, एक इकून एक इकून, एक इकून एक इकून. हा, छान. आई भवानीचा उदो उदो. चला आता दर्शन झाले ना, चलो. अरे छान दर्शन झाले आता. चला स्कूलला जायचं ना आता. चला बाय मग.
Bye.
Kartiki bye, Rajveer bye.
Bye.
हो, तो पण दादा कसा नमस्कार करतोय देवी. चल जा आता, जाय राजू इकडे इकून जायचं. बाय. कार्तिकी व दादा देवीला नमस्कार करून दर्शन घेऊन देवीचे चालले स्कूल.